February या महिन्यात आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करतो, त्याचबरोबर national science day सुद्धा साजरा करतो आणि तसंच marathi भाषेचा अभिमानाचा दिवस सुद्धा याच महिन्यात येतो. मुळातच February म्हणजे प्रेम, विज्ञान आणि संस्कृती यांचा परफेक्ट बॅलन्स. ज्युलियस सीझर यांनी रोमन कॅलेंडर बदलून वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचं केलं, ज्यात महिना ऍडजस्ट करून फेब्रुवारीला अठ्ठावीस दिवस देण्यात आले. पुढे त्यात बदल होत गेले तरी February हा छोटाच महिना राहिला. आता तो छोटा महिना दिसतो कारण त्यात इतिहासात बदल होत आले. पृथ्वी सूर्याभोवती तीनशे पासष्ट दिवस फिरत नाही, तर ती तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास घेते. हे सहा तास मिळून चार वर्षांनी चोवीस तास होतात आणि तेव्हाच Leap Year येतं. Leap Year नसतं तर ऋतूतील संतुलन बिघडलं असतं. फेब्रुवारीमुळे वर्षातील वातावरण नीटनेटके राहते. व्हॅलेंटाईन डे हा दिवस फक्त प्रेम साजरा करण्यासाठी केला जातो. पण इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हिवाळा संपत असताना लोकांचा मूड हा नॅचरली अपलिफ्ट व्हायला लागतो, ज्यामुळे प्रपोजल, कन्फेशन अशा गोष्टी वाढतात. म्हणजेच व्हॅलेंटाईन डे हा फक्त एक ट्रेंड नसून त्यामागे सायकोलॉजी आहे. सत्तावीस February marathi rajbhashadin. हा दिवस आपण marathi भाषेतील थोर कवी कुसुमाग्रज यांच्या स्मरणार्थ साजरा करतो. त्याचबरोबर अठ्ठावीस फेब्रुवारीला आपण national science day साजरा करतो. तर अठ्ठावीस February म्हणजेच national science day हा भारताचे थोर वैज्ञानिक सी व्ही रामन यांनी याच दिवशी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये रामन इफेक्ट याचा शोध लावला, म्हणून आपण national science day साजरा करतो. म्हणजे सलग दोन दिवस, एक marathi भाषेसाठी आणि एक विज्ञानासाठी. किती सुंदर बॅलन्स आहे ना. February हा एकमेव असा महिना आहे जो दर चार वर्षांनी बदलतो. Leap Year मध्ये जन्मलेल्यांचा बर्थडे दर चार वर्षांनी येतो आणि February हा एकमेव वर्षातील सर्वात छोटा महिना आहे. February म्हणजे थोडं प्रेम, थोडी संस्कृती आणि थोडं विज्ञान. आता तुमच्या February रिलेटेड काय आठवणी आहेत हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि आमच्या True Tales Marathi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.